TelharaNagarParishadElection सत्ता कोणाची, चाबी कोणाच्या हाती? चार वर्षांच्या प्रशासकीय कारभारानंतर तेल्हारा सज्ज, राजकीय समीकरणांचा तुफान संघर्ष. तेल्हारा नगर परिषदेला प्रशासक बसून तब्बल चार वर्षांचा कालावधी उलटत असताना अखेर तेल्हारा शहरात पुन्हा एकदा सत्तेची धुरा कोणाच्या हाती जाणार याबाबतची राजकीय तापमान वाढ शिगेला पोहोचली आहे. शहरातील विविध पक्ष, पॅनल, आघाड्या आणि नव्याने उभे राहिलेले गट यांच्या राजकीय हालचालींनी वातावरण तापलेले असून उमेदवारी फॉर्मच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी नवे जुने कार्यकर्ते, निष्ठावान नेते आणि नवखे चेहरे यांच्यातील संघर्ष उफाळून आला आहे. उमेदवारीत नवख्या चेहऱ्यांना प्राधान्य, कार्यकर्त्यांमध्ये नाराजीची लाट. अनेक पक्ष व आघाड्यांनी निष्ठावान जुन्या कार्यकर्त्यांना बाजूला सारत नवख्या चेहऱ्यांना तिकीट दिल्याने शहरात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगल्या आहेत. तथापि शेवटचा निर्णय शहरातील मतदारच घेणार असल्यामुळे जनता जनार्दनाचाच कौल अंतिम असे राजकीय गल्लीबोळात ऐकू येते. भारतीय जनता पार्टी यंदा स्वतःच्या अधिकृत चिन्हावर निवडणूक लढवित असून पक्षाबाहेरील सक्षम उमेदवारांनाही संधी देऊन विस्तृत सर्वसमावेशक रणनीती आखत असल्याचे संकेत आहेत. काँग्रेस अधिक शिवसेना उबाठा बरोबर एकत्रित मोर्चा. राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उबाठा गट यांनी हात मिळवणी करत सामायिक मोर्चा उभारला आहे. सोबतच वंचित बहुजन आघाडी, शेतकरी गट हेही एकत्र बसून रणनीती आखत आहेत. या आघाड्यांमुळे समीकरणे अधिक गुंतागुंतीची झाली आहेत. शिवसेना शिंदे गट स्वबळावर संपूर्ण वीस जागांवर. शिवसेना शिंदे गट नगराध्यक्ष पदासह संपूर्ण एकवीस जागांवर स्वबळावर लढण्यास सज्ज. यामुळे तृतीय पक्ष सरप्राईज देण्याची शक्यता वाढली आहे. तर एकीकडे तालुक्यातील विविध जन आंदोलनामुळे चर्चेत असलेले पत्रकार व समाजसेवक विशाल नांदोकार यांनी प्रभाग क्रमांक तीन ब मधून अपक्ष उमेदवारी दाखल केल्याने येथे राजकीय गणित बदलणार हे निश्चित मानले जात आहे. स्थानिक पातळीवरील मतदारसंघात त्यांच्या जनआधाराचा मोठा प्रभाव पडू शकतो. तेल्हारा शहराची खासियत म्हणजे पक्षापेक्षा व्यक्ती, नेतृत्वापेक्षा स्थानिक हितसंबंध, काम करणाऱ्यांचा जनाधार यावर मतदारांचे अंतिम निर्णय ठरत आले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागात धावून जाणारे अनेक उमेदवार यावेळी मतदारांच्या नाड्या पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र यंदा ते नेत्यांच्या हाकेला मतदार धावून येतील की नाही हे पाहणं तितकंच रोचक ठरणार आहे. सर्व प्रमुख पक्ष, आघाड्या, पॅनल आणि अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. परंतु अद्याप स्पष्टता नाही की तेल्हारा नगरपरिषदेत सत्ता कोणाची स्थापन होणार आणि चाबी कोणाच्या हाती जाणार. राजकीय समीकरणांचा हा गुंता, मतदारांची शांतता, पक्षातील अंतर्गत कलह या सर्वांमुळे अंतिम फेरी अतिशय चुरशीची होणार हे निश्चित. DCN NEWS करिता संपादक सागर खराटे.